स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत आरोही ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री कौमुदी वलोकरचं संगीत अगदी थाटात पार पडलं. यावेळी फॅमिली मेंबर्स, कौमुदीचे मित्र, नवरा नवरी या सगळ्यांनीच डान्स सुद्धा केला. आई कुठे काय करते या मालिकेतील अनघा म्हणजेच अभिनेत्री अश्विनी महांगडेने नटरंग या गाण्यावर डान्स केला. तर धमाल करत नवरा नवरी सुद्धा थिरकले. कौमुदीच्या मित्रांनी सुद्धा भन्नाट असा डान्स केला. नवरा आकाशने अगदी मराठमोळ्या पद्धतीने गुडघ्यावर बसत कौमुदीला प्रपोज केलं.
कौमुदी, या अखंड ताऱ्यांच्या साक्षीने आणि उद्या सकाळच्या सूर्यकिरणांच्या साक्षीने माझ्याशी लग्न करशील?
संगीतसाठी कौमुदीने छान असा लेहंगा घातला होता, तर आकाशने जोधपुरी घातली होती. तर आता हे दोघे सुद्धा लग्नबंधनात अडकतायत. कौमुदीचं केळवण, साखरपुडा या सगळ्याच गोष्टींनी चाहत्यांचं लक्ष वेधलं. आजवर ती अनेक नाटक सिनेमांमधून आपल्या भेटीला आली आहे, पण ती खरी चर्चेत आली ते स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेतील आरोही या भूमिकेमुळे. तुम्हाला संगीतमधला कौमुदी आणि आकाशचा डान्स आवडला का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.